आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
किंवा निरीक्षण म्हणतात, हे सगळं निरीक्षण स्त्रियांनी स्वतःहून केलं आणि स्वतःहून करून त्याचा मोठा एक असा अभ्यास तयार केलेला आहे की ज्या अभ्यासाचा विचार कोणतंही सरकार येऊन त्याला करायला. स्त्रियांना तुम्ही सुरक्षा देणार असं म्हणताय ना, तर हे सगळं खरं आहे. त्या तिथे गप्प बसत नाही. त्या तिथे जाऊन आपला वेगळा अल्टरनेट रिपोर्ट म्हणजे पर्यायी रिपोर्ट मांडतात. पर्यायी अहवाल आहे आमचा की सरकार अंमलबजावणी करत नाही. पर्यायी अहवाल आहे आमचा की स्त्रियांना जरी शिक्षणाची किंवा जरी शिक्षणाचा हक्क दिलेला असला आणि घटनेमध्ये त्याचा समावेश केलेला असला त्यात कराव्या घटने दुरुस्ती, तरी सुद्धा स्त्रियांना शाळेमध्ये जाता येत नाही, कारण स्त्रियांना बघावं लागतं आणि ते मुलीची शाळा लवकर सुटते. गावात शाळा नाही, गावात सातवी पर्यंतची शाळा आहे, चौथी पर्यंतची शाळा आहे. पुढच्या शाळेत जायचं झालं तर दुसऱ्या गावाला जावं लागतं, मोठ्या तालुक्याच्या गावाला. तिथे बाहेर मुलींना जाता येतं तर नाही जाता येत, कारण बस नसते, सायकल नसते. असलं तरी रस्ता असा एकटा असतो की ज्याच्यातून एकटी दुकटी मुलगी जाऊ शकत नाही आणि तिला तिची शाळा आपोआप सुटते. तिची शाळा सुटली की मग तिला जे काही घरातलं सगळं जे असतं ते सगळं काम करत बसावं लागतं. आईला मदत करत म्हणजे आईला मदत करण्यात वाईट काहीच नाही. हा, त्याच्यात तुम्हाला वाटतं की नाही मुलगी घरात काम करणार नाही, घरात काम करायला लागतं, ते आपले आपलं. पण हे जे काही वातावरण या सगळ्या वातावरणामध्ये हा मूळ विचार घडवलेला होता की घटनेने आम्हाला समान हक्क दिलेले आहे, पण निघाला आपण काहीतरी वाटायला पाहिजे. आपण मुलगी म्हणजे बायकांचा जन्म असाच, मुलीचं मग ते त्यांना लहानपणापासून स्वप्नही दाखवलं जातं. अशी बसलीस तर लग्न कसं होईल तुझं, तशी वागलीस तर लग्न कसं होईल तुझं, तू जर रस्त्यामध्ये हुंदडायला लागलीस तर तुझं लग्न कसं होईल. म्हणजे आयुष्याची इती कर्तव्य आता मुलीची कशामध्ये, तर लग्नामध्ये. बाकी काही नसलं तरी चालेल, पण एकदा लग्न होऊन तू गेली सासरी की मग तिथनं तिरडीवरनच बाहेर ये. ही शिकवण आजही दिली जाते. आजही सुरेखा सारख्या अति श्रीमंत घरातल्या मुली तिरडीवरनं बाहेर येतात, जाताना जातात, घरचा आड पैसा अडका घेऊन जातात, सगळ्या हुंड्याचे जे काही विविध प्रकार आले जे नवीन निघाले आहेत त्या सगळ्यानुसार तिला सगळं दिलं जातं. सासरच्यांनी मागितलं की आणखी दिलं जातं आणि तरी सुद्धा त्या मुलीला आत्महत्या करण्याची पण.
अजूनही ह्या म्हणजे एका बाजूने आपल्याला दिसतंय की हा आम्ही आता बऱ्यापैकी शिकलोय. पूर्वी काय ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला सबंध देशामधलं शिक्षणाचं एकूण हे चाळीस टक्के होतं, स्त्रिया तर पंचवीस टक्के पण नाही शिकलेल्या. आता ते प्रमाण वाढले, शिक्षणाचं प्रमाण वाढले, त्या प्रमाणामध्ये स्त्रियांवरच्या जबाबदाऱ्याही वाढल्या, त्या प्रमाणात स्त्रियांची समजही वाढली. असं नाही राहिले की ते पूर्वीच्याच अडाणी, पण अडाणी स्त्रिया सुद्धा अडाणी दिसतात. म्हणजे आपल्याला तर आम्ही ज्या वेळेला चौऱ्याहत्तर सालामध्ये ज्या वेळेला आमचं कला पथक घेऊन गावोगावी हिंडायचो त्यावेळेला आम्ही गाणी म्हणायचो. या चालला ही जी गाणी म्हटली ना, अशाच प्रकारची सगळी नवीन गाणी आणि जुन्या चाली आणि नवीन विचार. त्या नवीन विचारामध्ये जसं या देशाच्या बायांना आया बहिणींना सांगायला जायचं आहे मग एकी करून आणि लढा पुकारून तुला तुरुंग फोडायचा आहे. हा तुरुंग कशाचा आहे? दास्याचा तुरुंग आहे. हा तुरुंग कशाचा आहे? हा पुरुषी वर्चस्वाचा तुरुंग आहे. हा तुरुंग कशाचा आहे? हा कुटुंब संस्थेने निर्माण केलेला तुरुंग आहे. म्हणजे कशाचा? अत्याचाराचा, अन्यायाचा आणि सर्व सर्व प्रकारच्या दडपशाहीचा. असं जे आम्ही स्त्रियांना गाण्यामधून सांगत होतो ना, ते सांगितल्यानंतर त्या बायका यायच्या आमच्याकडे. त्या पुस्तक द्या ना. म्हणजे तुम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तुम्ही काही शिकले नाही, तुम्हाला कशाला पाहिजे पुस्तक? त्यावेळेला तुमचं चार यायचं होतं गाण्याचं. नाही वाचू दे ना, आमच्यापैकी पोरांना पोरांकडनं वाचून. आणि महाराष्ट्रामधल्या गावा गावामध्ये ही गाणी पाठ होती बायकांची, पाठ झाली. आणि आता त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला होता का? अजिबात नाही. पण मनात एक त्याची ज्योत पेटली की नाही, मला आज नाही ते उद्याला मला अशा प्रकारचं जीवन पाहिजे की ज्याच्यामध्ये माझ्याबरोबर मी हात उभारणार, असं असं म्हणणार, असं वाहू देणारं जीवन मला पाहिजे आणि ते मला मिळालं नसलं तरी माझ्या मुलीला मिळायला पाहिजे. अशी एक मनामध्ये एक काय म्हणूया, एक आकांक्षा निर्माण झाली आणि ती आकांक्षा आज खूप मोठ्या प्रमाणात जागी झालेली दिसते. जरी पैसे मिळाले असले तरी सुद्धा स्त्रियांनी, आम्हाला वाटायचं की आता काय नाही एवढे घरटी दहा हजार जात आहे, घरटी दोन हजार जात आहे, मागितलं की पैसा देतोय, सरकार म्हणते की पुढच्या सहा महिन्याचे पैसे पण आत्ताच घेऊन टाक. अशा सगळ्या वातावरणामध्ये आमच्यासारख्या आपल्याला नाही रे असं नको, आपल्याला सन्मानाने जगायला शिकायचंय, सन्मानाने जगणं हा आपला हक्क आहे, आपल्याला घटनेने हक्क दिलेला आहे, मग आपण त्या मनुवादाच्या मागे कशाला जायचं? त्या मनुवादाची मोठी छान सुंदर टेप आपण नंतर बघणार दीपाताईंची केलेली आहे, त्यातून ते जात. पण हे जे काही सगळं बाहेरचं वातावरण, या वातावरणाला शह कसा द्यायचा हे आम्हाला कोणी शिकवलं? हे आम्हाला महात्मा गांधींनी शिकवलं, हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं, हे आम्हाला पंडित जवाहरलाल नेहरूंनी शिकवलं, हे आम्हाला विनोबांनी शिकवलं. विनोबांचं पण तुम्ही वाचलं, शिक्षण विचार हे विनोबांचं जर वाचलं तर तुम्हाला वेगळंच काहीतरी ध्यानात की आताचे शिक्षण आपलं काय चाललंय आणि खरं शिक्षण कोणतं, नई तालीम आहे. विनोबांची जी आहे ती नई तालीम. तर ही नई तालीम ही आपल्या समाजामध्ये रुजली पाहिजे, हे आम्हाला शिकवणारे विनोबा होते. तर ह्या सगळ्यांचा हात धरून, बोट धरून स्त्रीमुक्ती चळवळ लागली. स्त्रीमुक्ती चळवळ हे काय वेगळं काही नाही आहे. लोकांना वाटतं स्त्रीमुक्ती म्हणजे काय, तर स्त्रीमुक्ती म्हणजे काय पाहिजे तसं वागायला, मना मनासारखं वागता आलं पाहिजे. हो, बायकांना आपल्या मनासारखं वागता आलं पाहिजे, पण मनासारखं वागता येणं याचा अर्थ जबाबदाऱ्या फेकून देणं आणि वाटेल तसं वागणं असा नाहीये स्त्रियांच्या. मनासारखं वागता येणे हा स्वातंत्र्याचा आविष्कार आहे. मला स्वातंत्र्य मनासारखं वागता वागण्याचं असायला. ते सीमाताई म्हणतात ते आहे तुझ्यामध्ये बाईला बाई सोडा, म्हणजे बाई म्हणून आपल्याला जे संस्कार झालेले आहेत, मान खाली घाल, काय आहे बघता खाली न बघताचा, हे जे काही शिकवलेलं आहे, हे हे शिकवले, हे ज्या रचनेने आपल्याला शिकवलंय त्या रचनेने आपल्याला गुलाम होण्यासाठी शिकवलेली गोष्ट आहे. तेव्हा ती टाकून दे, म्हणजे बाई पण टाकून. म्हणजे बाई आहे म्हटल्यानंतर बाईचे जो काही शरीर धर्म आहे तो असणारच आपल्याला, तो काही कोणी टाकून द्यायला सांगतो, आधी ते पण टाकायला द्यायला सांगतात ना, युटरस काढून टाका म्हणजे काम करायला मोकळे, किंवा आणखीन काय करायचं असलं पुरुषाला तर त्यालाही मोकळे. असं नाही आहे. आम्हाला ज्यावेळेला असं म्हणतात की हे बाई पण टाकून दे, त्यावेळेला बाईपणाचा हा जो झालेला संस्कार आहे की गुलामी सहन कर, अत्याचार सहन कर, अन्याय सहन कर, हे टाकून दे आणि खऱ्या अर्थाने बाई म्हणून जग. खऱ्या अर्थाने मी बाई आहे आणि बाई म्हणून मला जगण्याचं स्वातंत्र्य पाहिजे, मला मनासारखं वागण्याचं स्वातंत्र्य पाहिजे, मनासारखं करण्याचं स्वातंत्र्य पाहिजे. आणि ते स्वातंत्र्य जर मला मिळालं तर मी आकाशात कुठेही जाऊन झेंडा रोवू शकते. बोलाय बऱ्याच स्त्रियांनी ज्यांना संधी मिळाली त्यांनी करून दाखवलेले आहे. आणि असं जे काही सगळं वातावरण आहे, या वातावरणामध्ये आम्ही हा जो काही आता प्रयत्न चालवलेला आहे स्त्रीमुक्ती परिषद म्हणून, हा स्त्रीमुक्ती परिषदेचा मला तर आज खूपच म्हणजे मी मगापासून सगळ्यांना बघते, मला काही सगळ्यांच्या बरोबर चालायला धावायला होत नाहीये, पण मला सगळ्या जिल्ह्यातल्या बायका आलेल्या आहेत, सगळ्या जिल्ह्यामधल्या प्रतिनिधी महिला आलेल्या आहेत.
सगळ्यांना येता आलंय का नाही, पण ज्या आल्या त्या प्रातिनिधिक आहेत, ज्या आल्या त्या प्रातिनिधिक आहेत आणि त्या प्रातिनिधिक असल्यामुळे त्यांच्यावरती ही जबाबदारी आहे की आज आपण काही जे बोलणार आहोत, करणार आहोत, गटचर्चा करणार आहोत, त्याच्यातून काही निष्कर्ष काढणार आहोत, कदाचित तेच तेच निष्कर्ष आहेत असं वाटेल आपल्याला, कारण आपण ठिकठिकाणी जाऊन तेच तेच बोलतोय, त्याला सांगतोय अन्याय सहन करू नका, अत्याचार सहन करू नका, शिक्षण घ्या, आरोग्याच्या प्रश्नांवरती काम करा, बायकांचं असलं पाहिजे याच्यावरती विचार किंवा त्याच्यापेक्षाही कमी असलो समाजामध्ये तरी शंभर टक्के लोकांचा विचार, शंभर टक्के लोकांचा विचार आपण करतोय. आणि म्हणून शंभर टक्क्यांपैकी जर आमच्यावरती वर्चस्व गाजवणारी जी पितृसत्ता आहे की ज्या पितृसत्तेमुळे त्या पितृ पितृसत्तेच्या वाहकां वाहक म्हणून आमचं आणि त्या पितृसत्तेचे रक्षक म्हणून पुरुषांचं जे काही नुकसान होते ते नुकसान आम्ही शामिल आहोत कमीच होणार. आणि तेही चांगले, तेही माणसं होते. आता ते पुरुष आहेत, ती माणसं होती, आणि आता आम्ही बाया आहोत, आम्ही माणूस. आणि माणूस म्हणून दोघांचं काही वेगळं नाहीये. माणूस म्हणून जे दोघांचं वागणं असायला पाहिजे ते वेगळं नाहीये, त्या एका सारखंच असायला पाहिजे, ते सहृदय असायला पाहिजे, ते करुणेचं सागर असायला पाहिजे, ते हिंसाचाराच्या विरुद्ध असायला पाहिजे, ते लढायांच्या विरुद्ध असायला पाहिजे. आणि हे सगळंच का काय सांगतोय नवीन, आणि ह्याच्यामध्ये कुणाचं नुकसान आहे, याच्यात कुणाचंच नुकसान नाही झालं तर सगळ्यांचा फायदा आहे. आणि हे करण्यासाठी आम्ही आता बाहेर पडलेलो. आणि महाराष्ट्रामध्ये हे जेव्हा काम सुरू केलं त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमधल्या सर्व प्रकारच्या मुलींनी, तरुणींनी, स्त्रियांनी, अगदी शिकलेल्यांनी, बिन शिकलेल्यांनी, काही म्हणा, त्यांनी याच्यामध्ये भागीदारी केली, मनापासून केलेली आहे. आणि ती आपल्याला आता ज्यावेळेला परिषद होणार मुंबईला आहे सगळ्याच्यामध्ये, सगळ्यांना काही येता येणार नाही, पण जे येणार आहे त्या परत आल्यानंतर तुमच्यातच आहे. मग आम्हाला ही जी काही एकमेव पृथ्वी आहे ही पृथ्वी पण सुरक्षित ठेवायची आहे. या एकमेव पृथ्वीवरती आम्ही माणूस म्हणून जगतोय, पण या पृथ्वीचं सगळं अगदी खत काम करून सगळं इकडचं तिकडचं साफ सफा करून खोकली नाही करायची. पृथ्वीचं आयुष्य हे अनादी आहे, अनंत आहे का काय ते आम्हाला माहित नाही, पण ज्या काळात आम्ही इथे जगतोय त्या काळामध्ये आम्ही तिचा घास नको करायला. ह्या पृथ्वीचा घास तुम्ही नाही करू देणार पुरुषांना, माणसांना. हा, तर हे जे काय आहे हे लक्षात ठेवून आपल्याला सगळ्यांना पुढची वाटचाल करायची आहे. आणि ती पुढची वाटचाल करण्यासाठी आज आपण सगळ्या जणी काय जमलेलो आहोत त्या दिवसभर आता जे.